ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लहान मुलांमध्ये धाडस निर्माण होण्यासाठी स्नेहसंमेलन महत्त्वाचे: डॉक्टर संदीप पाटील. निपाणी येथे शिक्षण सेवा मंडळ संचलित शिशु विहार व कुमार विद्या मंदिर शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नितीन वखारिया हे होते. शिक्षण सेवा मंडळाचे सीईओ सचिन मेहता, विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक पी एम पाटील, कुमार मंदिर शाळेचे मुख्याध्यापिका विद्याताई जनवाडे, गौतम पाटील, बबन कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या सोहळ्यास लाभलेले प्रमुख पाहुणे फिजिओथेरपी तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांनी मुलांना आयुष्यात यशस्वी होण्यासाठी कानमंत्र दिला. लहान मुलांमध्ये स्टेजवर उभारण्याचं धाडस यावं यासाठी स्नेहसंमेलन महत्त्वाचं असल्याचे सांगितले. अशा उपक्रमातून तुम्हाला तुमची कौशल्य ओळखता येतात. त्यासोबतच मोबाईलचा वापर कमी करून मैदानावरचे खेळ खेळण्यास प्राधान्य द्यावं, असा संदेश यावेळी पाटील यांनी मुलांना दिला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीन वखारिया व मंडळाचे सीईओ सचिन मेहता यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कन्नड, मराठी, हिंदी गाण्याचे नृत्य सादर केलं. स्वागत व प्रास्ताविक कुमार मंदिर शाळेचे मुख्याध्यापिका विद्यावती जनवाडे यांनी केलं. तसेच सूत्रसंचालन ए एम खोत तर पी व्ही गुरव यांनी आभार मानले. यावेळी शिक्षण सेवा मंडळ संचलित शिशु विहार व कुमार मंदिर शाळेचे शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह पालक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
E D E E, D for dream, E for efforts आणि लास्ट ई म्हणजे एन्जॉय. मुलांनी पहिला एक ड्रीम ठेवायचा आपल्यासमोर की आपल्याला पुढं काय व्हायचं आहे. कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला डिफेन्समध्ये जायचं असेल, कोणाला स्पोर्ट्समध्ये जायचं असेल, तो ड्रीम आपला फिक्स करायचा आणि ड्रीम फिक्स केल्यानंतर त्याच्या मागे असं लागायचं की ती ड्रीम फुलफिल म्हणजे एफर्ट्स, ते एफर्ट्स असे द्यायचे की ते पूर्ण सक्सेस होईपर्यंत मागे नाही बघायचं. आणि त्यानंतर शेवटी काय आहे मग तुमचं life enjoy, E for enjoy, तुम्ही फुल एन्जॉय करायचं आहे. त्यामुळं तुमच्या लाईफमध्ये हे डी ई ई लक्षात ठेवायचं आहे, dream, efforts and then enjoy whole life. ठीक आहे. त्यासोबत आजकाल मुलांच्या मध्ये असं आढळून येतंय की ग्राउंड ऍक्टिव्हिटीज खूप कमी झालेल्या आहेत. जास्तीत जास्त मुलं आता मोबाईलचा वापर खूप करतायत, त्यामध्ये त्यांचे फिजिकल ऍक्टिव्हिटीज खूप कमी झालेल्या आहेत. त्यामुळे मुलांना मी असं एक सांगू इच्छितो की तुम्ही ग्राउंड ऍक्टिव्हिटीज प्लेइंगला जास्ती हे द्यावं. जितकं ती मुलं खेळतील तितकी त्यांची फिजिकल ऍक्टिव्हिटी आणि मसल.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.